तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी जॉब अपडेट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त आणि भारी व्हिडिओ झाला आहे. तर मित्रांनो, एस टी महामंडळ भरती जागा जे मित्रांनो ते जाहीर झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती या भरतीबद्दल सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजच्या व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारे नवनवे व्हिडिओ भरतीबद्दल मिळून जाईल. आणि मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टी महामंडळ भरती जाहिरात ज्या मित्रांनो ती प्रकाशित झाली होती. तर मित्रांनो, या भरतीमध्ये भरती विभाग काय, भरती श्रेणी काय आणि भरतीचे प्रकार काय आणि शैक्षणिक पात्रता काय आहे व वयाची अट काय आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जराही स्किप न करता आजचे व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता इथं भरती विभाग महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ M S R T C S T महामंडळद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. आणि भरती श्रेणी बघू शकता, राज्य सरकार अंतर्गत ही भरती केली जात आहे. भरती करणाऱ्या येणाऱ्या पदाचे नाव बघू शकता, विविध पदाची भरती केली जात आहे. शैक्षणिक पात्रता बघू शकता, दहावी उत्तीर्ण, दहावी उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो, तेव्हा सेवेचे फॉर्म मित्रांनो तुम्ही भरू शकता. अर्ज पद्धती बघू शकता, ऑनलाईन ऑनलाईन प्रकारे तुम्ही अर्ज मित्रांनो ते करू शकता या भरतीमध्ये. आणि पदाचे नाव बघू शकता, शिकाऊ उमेदवार. या भरतीची तारीख ज्या मित्रांनो लवकर लवकर प्रसिद्ध होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती या भरतीबद्दल सांगणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.